नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. सोयाबीन आणि कापूस शेतकऱ्यांसाठी आता दहा हजार रुपये अनुदान देण्यात येणार आहे. तर या योजनेसाठी कोण पात्र असणार आहेत, कोणत्या शेतकऱ्यांसाठी दहा हजार रुपये मिळणार आहेत ते आपण थोडक्यात बघणार आहोत. त्याचा GR आलेला आहे. तर मित्रांनो, सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतचा हा एकोणतीस जुलै दोन हजार चोवीसचा हा GR आहे. थोडक्यात प्रस्तावना आपण बघूया. तर मुख्यमंत्री तथा मंत्री वित्त यांनी दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अतिरिक्त अर्थसंकल्पीय भाषणामध्ये कापूस व सोयाबीन पिकाच्या राज्याच्या शेती उत्पादनामध्ये मोठा वाटा आहे. मागील वर्षी आंतरराष्ट्रीय घडामोडी व अन्य कारणांमुळे झालेल्या किमतीतील घसरणीमुळे शेतकऱ्यांना नुकसान सोसावे लागले. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी पाच हजार रुपयांचे अर्थसहाय्य देण्याबाबतची घोषणा केली आहे. तर या घोषणाच्या अनुषंगाने राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार तर झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर पाच हजार रुपये अर्थसहाय्य देण्यासाठीच्या प्रस्तावास मंत्रिमंडळाच्या दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीसच्या बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने शासन निर्णय निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. याबाबत शासन निर्णय घेतला आहे. तर शासन निर्णय काय आहे ते आपण बघूया. तर राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार तर झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्याच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर पाच हजार रुपये अर्थसहाय्य मंजूर करण्यात मान्यता देण्यात येत आहे. तर अर्थसहाय्य अदा करण्याकरिता कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दोन हजार सहाशे सेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी अशा एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी इतक्या खर्चास मान्यता देण्यात येत आहे. सदरचा खर्च कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांच्या उत्पादकता वाढ व मूल्यसाखळी वाढ विशेष कृती योजनेच्या लेखाशीर्ष करण्यात मान्यता देण्यात येत आहे. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी कापूस व सोयाबीन उत्पादन शेत शेतकऱ्यांसाठी पात्रतेचे निकष पुढीलप्रमाणे असतील. तर पहिला आहे, राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार तर झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर पाच हजार रुपये अर्थ अर्थसहाय्य अनुज्ञेय राहील.
दुसरा आहे, राज्यातील ज्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी ॲप पोर्टलद्वारे कापूस व सोयाबीन लागवडीची नोंद केली आहे, असे नोंदणीकृत शेतकरीच अर्थसहाय्यकरिता पात्र राहतील. तिसरा आहे, ई पीक पाहणी ॲप किंवा पोर्टलवर नोंद असलेल्या क्षेत्रानुसार व त्या प्रमाणातच परिगणना करून अर्थसहाय्य अनुज्ञेय राहील. चौथा आहे, सदर शेतकऱ्यांना ऑनलाईन प्रणाली व सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये केवळ थेट लाभ हस्तांतरणाच्या डी बी टी माध्यमातून अर्थसहाय्य जमा करण्यात येईल. आणि पाचवा आहे, सदर योजना फक्त सन दोन हजार खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादन शेतकऱ्यांसाठीच मर्यादित राहील. तर अशा प्रकारे हा GR आहे. तर मित्रांनो, जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना ही माहिती शेअर करा, जेणेकरून त्यांना या योजनेचा लाभ होईल. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.